आपण पाहत आहात KS NEWS MARATHI.
दरीकोणूर उर्दू प्राथमिक शाळेचे शिक्षक जुबेर शेख सर व मुचंडी कन्नड शाळेचे सहशिक्षक शंकर पाटील सर यांना जयंत स्पंदन फाउंडेशनचा आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर. मंगळवारी जत येथे होणार पुरस्कार सोहळा. जत तालुक्यातील दरीकोणूर उर्दू प्राथमिक शाळेचे शिक्षक जुबेर शेख व मुचंडी कन्नड शाळेचे शिक्षक शंकर पाटील यांना जयंत स्पंदन फाउंडेशन आयोजित आदर्श शिक्षकांचा पुरस्कार जाहीर झाला असून हा सोहळा मंगळवारी सायंकाळी पाच वाजता शोभा मंगल मंगल कार्यालय, बिळूर रोड शेजारी आयोजित करण्यात आला असून या पुरस्कार सोहळा माजी मंत्री जयंतराव पाटील यांच्याबरोबर जत तालुक्यातील प्रमुख मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत.
KS NEWS MARATHI चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.